रत्नागिरी शहर नजीकच्या भाटकरवाडा परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं 3 दुचाकी जाळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे स्थानिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनानं तात्काळ सूत्र हलवत आरोपींचा शोध सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल गुरुवारी मध्यरात्री 12:30 ते पहाटे 4:30च्या दरम्यान भाटकरवाडा इथं हा प्रकार घडला. यामध्ये गाडी मालक मिरकर फजल, निहाल मुल्ला आणि इम्तियाज मिरकर यांचे एक बुलेट, एक ॲक्सेस आणि एक ॲक्टिवा अशा 3 दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. पहाटेच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच धावपळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत स्थानिक पोलीस पथक देखील उपस्थित होते. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. या घटनेमुळे भाटकरवाडातील रहिवाशांच्या मध्ये संताप व्यक्त होत आहे. मध्यरात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींनी येऊन वाहन जाळण्याचा आणि धाडस केल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. याबाबत बोलताना अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले की अज्ञात व्यक्तीनं दुचाकी जाळल्या आहेत. सर्व तपास करून आरोपींचा शोध घेतला जाईल. लवकरच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल. या परिसरात सकाळी पोलिसांनी रूट मार्च देखील केला आणि नागरिकांना शांत राहून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या घटनेमागे नेमकं काय कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वैयक्तिक वैमनस्यातून हा प्रकार घडला आहे की अन्य काही कारण आहे याचा पोलीस तपास करीत आहेत. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे.